भिवंडी तालुक्यातील कोपर गावामध्ये भिवंडी ग्रामीणचे तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार शांतारामजी मोरे व शिराळा विधानसभाचे नवनिर्वाचित आमदार सत्यजित शिवाजीराव देशमुख यांचा जाहीर नागरी सत्कार समारंभ मोठ्या उत्साहामध्ये पार पडला भारतीय जनता पार्टी कोपरच्या वतीने या जाहीर सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते यावेळी माजी सरपंच ग्रामपंचायत कोपर जगदीश लालचंद्र पाटील व भाजपा युवा मोर्चाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष मयूर जगदीश पाटील यांच्या वतीने दोन्ही आमदारांचा जाहीर सत्कार करण्यात आला यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान संचालक पंडित शेठ पाटील त्यासोबतच शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख देवानंदी थळेसाहेब यांची देखील विशेष उपस्थिती होती उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभाहस्ते नवनिर्वाचित आमदार यांचा जाहीर सत्कार समारंभ पार पडला यावेळी माजी सरपंच ग्रामपंचायत कोपर जगदीश लालचंद्र पाटील यांनी काही समस्या देखील गावाच्या सांगितल्या व त्या समस्या सोडवण्याचे आश्वासन देखील यावेळी उपस्थित आमदारांनी दिले आहे या, या संपूर्ण स्वागत दरम्यान गावातील ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थित सर्वांनीच नवनिर्वाचित आमदारांचे सत्कार समारंभ पार पाडला यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले साहेबांच्या विशेष अशा पद्धतीच्या आग्रहाच्या निमंत्रणाला मान देऊन त्यांचे असणारे सर्व मित्र स्वकीय की ज्या मित्र स्वकीयांनी आमच्या ज्यावेळेस महापूर आला होता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्या महापुराची सगळ्यात मोठी झळ जी बसली होती ती शिराळा विधानसभा मतदारसंघाला बसली होती आणि त्यावेळेस एक दयाळू दृष्टिकोन ठेवून आपल्या असणाऱ्या ह्या आसमानी संकटावरती मात करणाऱ्या सर्व शिराळकरांना आणि वाळवेकरांना एक मायेची फुंकर देण्यासाठी मदत करण्यासाठी आलेले सर्व जे आमच्या कोपरमधले परिसरामधले जे सर्व भिवंडीतले आमचे जे सर्व सहकारी नेते होते त्यामध्ये जगदीश पाटील साहेब त्यांचा सा रोटरी ग्रुप त्यामध्ये असणारे सर्व साहेब आणि अन्य असणारे नाईक नाईकसाहेबांपासनं सर्व बाकीची मंडळी असतील या सगळ्या मंडळींचं एक त्यानिमित्तानं एक आमचं जवळचे संबंध होते कैलासवाशी शिवराव देशमुख साहेबांचे आणि आदरणीय जगदीश पाटील साहेबांचे सुद्धा अत्यंत वैयक्तिक अशी घरोब्याचे संबंध असल्यामुळे या संबंधातून आणि त्याचबरोबर शिराळा विधानसभा मतदारसंघामधले अनेक अवालवृद्ध नोकरीच्या निमित्तानं रोजगाराच्या निमित्तानं इथे स्वतः स्थायिक झाल्यामुळं या तिन्ही असणाऱ्या कारणांमुळं आज एक अत्यंत चांगला असा कार्यक्रम सत्काराचा त्यांनी आयोजित केला होता या भागामधले असणारे असंख्य प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांना यापुढच्या काळामध्ये वाचा फोडायचे आहे विधिमंडळ हे सकारात्मक विचार मांडण्याचं आणि त्या विचाराला निश्चितपणे निर्णयाची गती देणारं एक व्यासपीठ म्हणून मी समजतो आणि म्हणून मी मगाशी माझ्या मनोगतामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की या सुद्धा काही प्रश्न असतील की जे प्रश्न आपल्याला मानवी दृष्टिकोनातून सामाजिक दृष्टिकोनातून सोडवणं गरजेचं आहे ते सगळे प्रश्न मग महिला माता भगिनींचे प्रश्न असतील तरुणांचे प्रश्न असतील अन्य असणाऱ्या सुद्धा काही प्रश्न असतील इथं मला वाटते काही जमिनींच्या संदर्भातला उल्लेख जगदीश पाटील साहेबांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणाच्यामध्ये केला त्याच्या सुद्धा जर पत्रप्रपंच लवकर त्यांनी आमच्याकडे दिला तर त्याच्या संदर्भातला सुद्धा पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी करू शेवटी राज्य जे आहे हे राज्य हे वेलफेअर स्टेट आहे हे राज्य हे गरिबांचं राज्य आहे हे राज्य हे रहितीचं राज्य आहे त्यामुळे रहितेच्या राज्यामध्ये निश्चितपणे शासनकर्ता हा रयतेच्या दृष्टिकोनातून निर्णय घेण्यासाठी बांधील असतो आणि ह्यासाठी ह्या पुढच्या काळामध्ये कोणत्याही असणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या संदर्भातला कुठलाही विषय असेल तो विषय सोडवण्याची जबाबदारी ही आमची नैतिकता आहे आणि त्या उद् उद्देशानं ह्या पुढच्या काळात आमची सगळी कार्यप्रणाली असेल मी कोपर गावातील सर्व ग्रामस्थांचं अंतकरणपूर्वक ऋणी आहे माझ्या असणाऱ्या शिराळा विधानसभा मतदारसंघातल्यासुद्धा सर्व रहि रहिवाशांचं की जे आज नोकरीच्या निमित्तानं इथं रहिवाशी झालेले आहेत त्यांचासुद्धा आभारी आहे पाटील कुटुंबियांचा आभारी आहे की त्यांनी हा आमचा मायेचा सत्कार केला हा सत्कार आमच्या निश्चित स्मरणात राहील आणि ह्या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीनं सत्कार करण्याचे चा अनेक चांगल्या पद्धतीची औचित्य आम्हाला मिळो अशा पद्धतीचं चांगलं काम उठावदार काम आमचं आमच्या स्तरावरती करण्याच्या संदर्भातली जबाबदारी आणि ह्या ह्यामध्ये काम करत असताना भिवंडी आणि भिवंडीच्या परिसराचा सुद्धा अत्यंत कल्पना आहे त्या कल्पनांना या पुढच्या काळामध्ये अधिकचा कसा वाव देता येईल याच्या संदर्भात नियोजन करायचं या भागामध्ये एक अत्यंत गरीबांचा नेता म्हणून ज्यांना एक विरुद्ध मिळालेलं आहे ते सर्वांनी तिथे उपस्थित असलेले जगदीश छत्रपती संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे त्या बलिदानांची आढळून होण्यासाठी त्या बलिदानातून आपल्या प्रत्येकाच्या रोमारोमामध्ये नसा नसामध्ये थमण्यांमध्ये हे जे शौर्य आहे शौर्य संचारावं यासाठी एक आपल्याला स्मारक उभा करायचं आहे ते स्मारक उभा करायचा संकल्प आपण सगळी मंडळी विधायकचे आहोत विधिमंडळामध्ये आपण सगळी सहकार्याचे आहोत शेवटी विधिमंडळामध्ये आपण आमदार म्हणून गेल्यानंतर तुम्ही या भिवंडीचे आमदार राहत नाही तुमच्याकडे पण शिरायची जबाबदारी आहे आणि माझ्याकडे पण भिवंडीची काही जबाबदारी तुम्ही द्या आपण मिळून या दोन्ही भागाचा विकास अशा पद्धतीनं करून की निश्चितपणे इथली लोक आपल्याला मंत्रीची गावं ठेवलेला आहे सांगत होते कसेली असेल तुमचं कोपर असेल किंवा या परिसरातली सगळी गावं असतील छोटी छोटी गावं होती दहा पंधरा वर्षापूर्वी जिथे शेती होती तिथं आता मोठमोठ्या बोट इमारती व्हायला लागलेल्या आहेत भारत बदलायला लागलेला आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तर पंडितांना आपल्याला मान्य करायला पाहिजे की खूप मोठ्या पद्धतीनं पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत सुविधां सगळ्याच्या माध्यमातून जगदीश पाटील साहेब आपण म्हणतो हे एअरपोर्ट इथं का केलं हा एअरपोर्ट इथं का केला तो गोष्ट एअरपोर्ट आहे पण आज तुम्हाला जो एअरपोर्ट आता कोल्हापूर मैत्रिणींच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता ही क्रांती ही क्रांती आता जगानं ओळखलेली आहे मोरे साहेब तुम्ही असेल मी असेल मला तर फार लेट संधी मिळाली मी तीन वेळा उभारलेलो होतो तीन वेळा मी प्रयत्न केले पण तीन वेळा माझे प्रयत्न जमले नाही मी नंतर परत मग आमच्या जगदीश पाटील साहेबांचं सा ऐकलं मग अशी आमचे आ, ही एवढी मोठी आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आमच्या विरोधकांचं म्हणजे आकाशी ठेंगणं वाटायला लागलं होतं त्यानं चार मोठं फक्त टेकायची राहिली होती एवढी मोठी चर्चा चालली होती की असं होणार तसं होणार आम्ही अशा पद्धतीनं दिल्लीकडे कूच करू हिकडं असं काय झालो असा भ्रमाचा भोपळा फुटतो का नाही तशा पद्धतीचा भ्रमाचा भोपळा हा फुटला त्याचं कारण काय त्याचं कारण आहे आपल्यामध्ये नियोजनबद्धता होती आपल्यामध्ये एक वाक्यता होती आपल्यामध्ये आपण भावाप्रमाणे लढलो आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपले जे उमेदवार असतील त्या उमेदवारांच्यासाठी आपण लढलो आपण म्हणलो नाही की शिंदेसाहेबांचे उमेदवार आहेत किंवा हे भाजपचे उमेदवार आहेत किंवा पवारसाहेबांचे उमेदवार आहेत आपण एवढंच म्हणलो हा भगवा भट जर कोणत्याही परिस्थितीत उद्याच्या काळामध्ये लाल किल्ल्यावरती आणि जर महाराष्ट्रावरती नाही तर आपल्या असणाऱ्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि हा अस्मिताचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली तसं काहून निर्माण झालं त्यावेळेस सगळा आपला असणारा जो बहुजन समाज आहे हिंदू समाज आहे तो समन्वयाने एकत्रित आला आणि एक कायम हृदयाच्या आमच्या असणाऱ्या टप्प्यामध्ये कोरला जाईल आणि ह्या पुढच्या काळामध्ये या परिसरामध्ये आम्ही सातत्याने मग आमच्या कष्टकरी महिलेचा असेल आणि ती अर्धवेळेस तरी परिचारिकेपासून ते अशा काही कर्मचाऱ्यांच्या पर्यंतचा कुठलाही प्रश्न असेल हा महाराष्ट्र म्हणून आपण ह्या पुढच्या काळ देऊन या असणाऱ्या सर्व असंघटित आमच्या महिला माता भगिनींना आमच्या लाडक्या बहिणींपासून त्या आमच्याकडे झाला साडेचार पाच वाजल्यापासून आपण सगळी मंडळी इथं आवर्जून उपस्थित आहात आपलं सुद्धा सगळ्यांचं परत एकदा आभार मानतो आणि ह्या पुढच्या काळामध्ये तुम्ही जे आमच्यावरती दायित्व सोडलेलं आहे विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासासाठी पात्र ठरू आणि विधिमंडळामध्ये आणि विधिमंडळाच्या बाहेर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसांच्या हिताच्या अनुषंगानं जे जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते घेण्याच्या संदर्भात कटिबद्धता आम्हाला सर्व मंडळींची असेल अशा पद्धतीची तर ग्वाही देतो आणि थांबतो जय हिंद जय तर आपलं महाराज झालं अडीच वर्षामध्ये मला या मतदारसंघामध्ये दोन हजार चारशे कोटी रुपये या मतदारसंघामध्ये मला काम करण्यासाठी दिले त्याच्यामध्ये माझे मेन म्हणजे नेहमी त्या रस्त्यावर आंदोलन व्हायची मारामारी व्हायची ॲक्सिडेंट व्हायचे असेच माझे दोन रस्ते एक भिवंडी वाडा रस्ता हा गाजलेला म्हणजे खूप गाजलेला रस्ता तो नेहमी त्याच्यावर आंदोलन पूर्ण रस्ता रोको एक काही एक ॲक्सिडेंट त्या रस्त्यावर झाले आणि जसे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब बसले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्याच्यावर पंधराशे कोटी रुपये एक हजार पाचशे कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले आणि आता त्या रस्त्याचं काम चालू आहे कोंडीवाडा रस्त्याचं आणि दुसरा एक रस्ता आपला चिंचवडी काम आणि हा मानकोली रस्ता अंजूर फटा याही रस्त्याला साडेतीनशे कोटी रुपये मंजूर केले म्हणजे हे माझे मेन जोडणारे जे रस्ते आहेत मेन हायवे टू हायवे अतिशय महत्वाचे म्हणजे सर्वांचा आंदोलन करण्याचे हे दोन रस्ते म्हणजे चिंचवटी कामार आणि भिवंडी वाढार या रस्त्यावर नेहमीच टोल तो नागा तोडायचा तो रस्त्यावर गाड्या आड झालाय का रस्ते बंद पडायचे जे महत्त्वाचे रस्ते आज आपण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देवश्रेच्या माध्यमातून हे रस्ते दोन्ही आपले मंजूर झाले आहेत आणि ते कामही चालू झालेले आहे म्हणजे एवढे दोन वर्ष दोन अडीच वर्षामध्ये आपल्याला ही चांगली कामं त्यांच्या माध्यमातून करायला मिळाली आणि मेन म्हणजे ह्या मतदारसंघाचा भौगोलिक विचार केला तो खूप मोठा आहे म्हणजे पूर्ण एक दिवस म्हणजे इथून निघाल्या का वाड्यापर्यंत जाताना दा हे कंबरडम मोडायचं म्हणजे एवढं रस्त्याची हालत खराब आहे खूप मेहनत करून आणि या मतदारसंघामध्ये जी मेहनत आमचे नेते देवानंदजी असतील आमचे पंडितजी पाटील साहेब असतील आणि हे सर्व बसलेले यांनी सर्वांनी खूप मेहनत केली आणि मला या मतदारसंघामधून सत्तावन्न हजार नऊशेचा लीड या सर्वांनी मिळून मला या ठिकाणी दिला हा टोटल एवढा लीड दिला त्यानंतर मला म्हणजे असं विरोधक सांगत होते की यांचे आम्ही डिपॉझिट जप्त करू ते नेहमीच यूट्यूबला भाषण टाकायचे आपले चॅनलवाले आहेत रवी वर्मा असतील यांच्या माध्यमातून जे चॅनलला टाकायचे यांना इथून हात पार करू उभं झाले दोन वेळा झाले काही काम नाही केलं पण शेवटी आम्ही एक शब्द टी व्हीवर कुठलाही ब्र शब्द न काढता मतदारांना माहीत आहे कोण काय बोलायच्या नंतर किती विरोधक चिरतात भडकतात त्याच्यामुळं आम्ही कुठल्याही चॅनललाही शब्द नाही बोललो टी व्हीला कुठल्या मुलाखत नाही दिली हे आमच्याकडे चिकार येत होते आम्हाला न्यूज द्या न्यूज पण आम्ही कुठल्याही चॅनलला कधीच कुठल्या युट्यूबला अशी न्यूज नाही दिली आम्ही विरोधकांच्या कधी विरोध नाही केला त्याच्यामुळं सर्वांना माहिती पडलं का नाही आता हे जरी बोलले असतील त्यांची डिपॉझिट जप्त करू मतदार राजा हा जा सुजा आहे आमच्या लाडक्या बहिणींनी तर खूपच त्यांनी आमचा सत्कार केला त्याच्याबद्दल मी आपलं मनापासून आभार धन्यवाद जय जय महाराज शांताराम मोरे साहेब आमदार शेवटी ग्रामीण आणि सत्यजित भाऊ देशमुख सांगली शिराला मतदारसंघाचे नवनिर्माणातील आमदार यांचा भारतीय जनता पार्टी आणि कोपर ग्रामस्थ आणि शिराला मतदारसंघातले कोपर येथे राहणारे राहणारे म्हाताडी कामगार यांच्या वतीने आता हा सत्कार सोना इथं संपन्न होत आहे सदर सत्कार समारंभाची आमच्या विनंतीला मान देऊन शांताराम मोरे साहेब तसेच सत्यजित भाऊ साहेब आल्याबद्दल त्यांचे शद्ध आभार आणि त्यांचे धन्यवाद सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे मित्र पंडित पाटील तसेच माझे दुसरे मित्र देवानंद थले आणि व्यासपीठावर बसलेले संतुभाऊ आणि शांताराम मोरे साहेब यांच्यावर प्रेम करणारे सर्व ठाणे भिवंडी तालुक्यातील सर्व त्यांचे कार्यकर्ते त्यांचे मित्र पी एस आय जे आलेले नगरसेवक आणि माझे कोपर ग्रामस्थ बंधू आणि भगिनी पत्रकार मित्र शिरोला मतदारसंघामध्ये तशी माझी ओळख दोन हजार पासून देशमुख साहेबांपासून होती आणि माझं सतत येणं जाणं होतं मला थोडंसं सांगणं असं वाटतंय का जेव्हा देशमुख साहेबांचीनं माझी ओळख झाली ती माननीय गुरुनाथ टावरे साहेब यांच्या माध्यमातून झाली आणि नंतर त्या ओळखीचं रूपांतर असं झालं तर मी सतत त्यांच्या संपर्कात राहिलो आणि मी जेव्हा सरपंच असताना त्यांनी देशमुख साहेबांनी कोपरगावाला मी जे ग्रामपंचायत कार्यालय बांधलं त्याच्या खाली जी वायामशाला बांधलेली होती ते व्यायामशालेला संपूर्ण साहित्य ते देशमुख साहेबांच्या भंडारनं आपल्याला मिळालं दुसरा एक भाग असा तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य असं आहे का परशुराम टावरे आमदार स्वर्गवाशी यांची जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये मी संचालक आणि उपाध्यक्ष काम करतो आणि दोन हजार सात दोन हजार सात त्या कारकिर्दीमध्ये जेव्हा आमच्या शाळेचं म्हणजे आपल्या शाळेचं आपल्या भागातल्या कॉलेजचं अकरावी बारावीची मान्यता होती आज आपल्याला माहीत आहे की कॉलेजची मान्यता किंवा शालेची मान्यता मिळणं फार अवघड आहे पण ह्या कॉलेजसाठी देशमुख साहेबांनी आपल्याला म्हणजे मला कोणालाही पैसे द्यायला लागले विनामूल्य आपल्याला ती मान्यता देशमुख साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली दुसरे आमदार आपले शांताराम मोरे साहेब हे आजाद क्षेत्र आहेत यांचे शत्रूच नाही कोणी सर्व पक्षीय त्यांचे मित्र आहेत आणि असं आहे का आज ते तिसऱ्यांदा आमदार झाले त्यांना आमदार बनवण्यासाठी माननीय प्रकाश पाटील साहेब पंडित साहेब देवानंद थले यांनी कृष्णाची भूमिका बोलवून ती लढाई जिंकून शांताराम मोरेसाहेब यांना तिसऱ्यांदा आमदार बनवलं आणि मला असं वाटलं यावेळेस तर त्यांना कुठलं तरी महाराष्ट्रामध्ये पद मिळेल ही माझी अपेक्षा होती असो पण त्यांना चौ चौथ्यांदा आपण आमदार करू आणि त्यांना महाराष्ट्राच्या माद्य माध्यमातून कुठलं तरी मंत्रपद मिळावं ही आमची अपेक्षा आज शांताराम मोरे साहेब यांच्या माध्यमातून मला वाटतं ग्रामीणमध्ये बरीचशी शांतता आहे जेणेकरून ग्रामीणचा वाद नाही त्याच्यामुळे असं चौचंद त्यांना आमदार की मिळू आणि परत निवडून येलो तर ते ग्रामीण शांतता राहू आज कोपरगावामध्ये जेव्हा मी पंडित पाटील यांच्याशी संपर्क के केला शांताराम मोरे के साहेब निवडून आल्याबरोबर तर साहेब आम्हाला मोरे साहेबांची आपल्याला भेट घ्यायची आहे तेव्हा पंडित पाटीलने स्वतः सांगितलं की मी कोपरमध्ये त्यांना आणतो आणि आपण कार्यक्रम घेऊ त्याच्यानंतर दुसरे आमदार सत्यजित भाऊ यांच्याशी संपर्क साधला तर बाबा ह्या इथल्या माताडी संघटनेचा विषय असा आहे की बाबा आपल्याला तुमचा इथं सत्कार कार्यक्रम करायचा आहे आणि भाऊंनी सांगितलं लगेच तर बाबा ठीक आहे जी तारीख तुम्ही ठरवसाल ती तारखेच्या माध्यमातून आम्ही येऊ आणि दुर्ग शर्कराचा योग आला आणि दोन्ही आमदार आज पाच तारखेला आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली ते आम्हाला सर्वांचा मान सन्मान आमच्या माध्यमातून झाला आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली असं आपल्या दोन्ही आमदारांचा लक्ष आमच्या कोपर गावामध्ये राहावं आणि आमच्या कोपरगावाचा एक जिवाल्याचा प्रश्न आहे का मला वाटतं पन्नास वर्षापासून आमच्याकडे एक खाजन जमीन आहे आणि वडलोपर्जी ती जमीन आहे आणि आमचे गावकरी एकदम गरीब सगळे शेतकरी आहेत आणि ती जमीन ती कसतात आणि आज पण त्यांच्या ताब्यामध्ये आहे ती जमीन आमच्या शेतकऱ्यांना कशी मिळेल त्यांचे कसे नावावर होईल याच्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करावी मी एवढी आपल्याला विनंती करतो आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आमचा मान सन्मान केला बोलण्यासारखं के भरपूर काय आहे वेल भरपूर झालेले आहे आणि सर्व कोपर ग्रामस्थ आलेले बंधू भगिनी आणि शिराला मतदारसंघातली इथली माथाडी कामगार संघटना यांच्या वतीने आपण आल्याबद्दल खूप खूप आभार आम्ही तुमचे आणि धन्यवाद आणि इथंच थांबतो जे